सोलापूर शहरास पाणीपुरवठा करणारी उजनी सोलापूर दरम्यानची मुख्य पिण्याची पाईपलाईन अनगर फाटा यावली गावाजवळ 17 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान नादुरुस्त होऊन पाण्याची गळती होत असल्याचं कळाल्यानुसार सोलापूर महानगरपालिकेमार्फत दुरुस्तीचं काम तातडीने हाती घेण्यात आलं होतं. दुरुस्तीच्या कामाकरिता बऱ्याच कालावधी लागला असल्याने असं गृहीत धरून शहराचा पाणी पुरवठा एक रोटेशन 2 दिवसांनी पुढे जाणार असल्याचं दैनिक वृत्तपत्रात निवेदन देण्यात आलं होतं. तथापि सोलापूर महानगरपालिकेमार्फत तांत्रिक बाबी तपासून युद्धपातळीवरती पाईपलाईन दुरुस्तीचं काम पहाटे 4 वाजता पूर्ण करून सोलापूर शहराचा पाणी पुरवठा 2 दिवसांनी पुढे न नेता नियोजित वेळापत्रकानुसार उजनी पाईपलाईनवरून होणार आहे. काही परिसर वगळता उर्वरित शहराचा पाणीपुरवठा नियोजित वेळेनुसार करण्यात येणार आहे. शहर गावठाण भागातील हायवेलगत टाकी येथील SOPH पंपावरून भद्रावती पेठ, रविवार पेठ या परिसराचा पाणीपुरवठा 19 फेब्रुवारी 2024 रोजी होणार आहे. नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महानगरपालिकेस सहकार्य करावं अशी विनंती सार्वजनिक आरोग्य अभियंता सोलापूर महानगरपालिका यांच्याकडून करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.